आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा K B news.
हिंगणगाव माळवाडी येथे स्मशानशेड अभावी उघड्यावर अंत्यसंस्कार, कामास गती देण्याची नागरिकांची मागणी. हातकणंगले प्रतिनिधी सचिन लोंढे. हिंगणगाव तालुका हातकणंगले येथील माळवाडी परिसरात स्मशानशेडच्या अभावामुळे नागरिकांना अजूनही उघड्यावर अंत्यसंस्कार करावे लागत आहेत. पावसाळा सुरू झाल्याने ही अडचण अधिक गंभीर बनली आहे. स्मशानासाठी गायरान जागा उपलब्ध नसल्यामुळे गट क्रमांक चारशे चोवीस मधील पाच गुंठे जागा राखीव करून तेथे स्मशानशेड उभारण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थांकडून सातत्याने केली जात आहे. पत्रकार राहुल रत्नपारखे, सामाजिक कार्यकर्ते अविनाश गायकवाड तसेच संजय कदम, अभिजित कोळी, संतोष नाडे, मिरासो नायकवडे, उमेश पाटील व अमर वाघमोरे यांनी तहसीलदार, जिल्हाधिकारी व पालकमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे ही मागणी केली होती. दुसऱ्या भेटीत जिल्हाधिकाऱ्यांनी प्रस्तावासह सर्व कागदपत्रांची पूर्तता करून पुन्हा भेट द्या, काम सुरू करू असा शब्द दिला होता. त्यानुसार तहसीलदार सुशीलकुमार बेलेकर यांनी सर्कल व तलाठी यांना आवश्यक कार्यवाहीसाठी निर्देश दिले होते. त्यांनी स्थळ पाहणी व पंचनामा करून अहवाल पाठवलाही आहे. ग्रामपंचायतीचे सरपंच दीपक पाटील यांनीही प्रशासनाकडे पाठपुरावा केला आहे. मात्र स्मशानशेडच्या कामाची गती अत्यंत संथ असल्याने नागरिकांत नाराजी आहे. बुधवार दिनांक अठरा जून रोजी एका महिलेचे निधन झाल्यानंतर पावसातच उघड्यावर अंत्यसंस्कार करताना मोठी कसरत करावी लागली. यावेळी विश्वास कोळी व आनंदा पवार यांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. कागदपत्रांची पूर्तता पूर्ण असूनही प्रशासनाकडून कामास गती दिली जात नसल्याचा ग्रामस्थांचा आरोप आहे. हिंगणगाव माळवाडी परिसरातील नागरिकांनी प्रशासनाने तात्काळ लक्ष घालून स्मशानशेडचे काम जलदगतीने सुरू करावे अशी जोरदार मागणी केली आहे.